गौतम बुद्ध आणि राजा अमर सिंह ख्या सुखाचं रहस्य. प्राचीन काळात अमर सिंह नावाचा एक महान राजा होता. त्याचं साम्राज्य भव्य होतं, संपत्ती अमर्याद होती आणि त्याचं नाव सगळ्या दिशांनी घुमत होतं. पण राजा सुखी नव्हता. हो, त्याच्या मनात नेहमी अस्वस्थता असायची. एक दिवस त्याच्या दरबारात आलेल्या एका संताने सांगितलं, राजन, तुमचे जीवन संपत्तीने भरलेलं आहे, पण ख्या सुखाचं रहस्य तुम्हाला कळलं नाही. ते शोधायचं असेल तर गौतम बुद्धांकडे जा. प्रवासाची सुरुवात. राजाने ताबडतोब निर्णय घेतला. हो, मी बुद्धांकडे जाईन. मला उत्तर होण्य माझ्या या अस्वस्थ मनाचं कारण काय? त्याने प्रवास सुरू केला. डोंगरदऱ्या ओलांडून, जंगलातून वाट काढत अखेर तो बुद्धांच्या आश्रमात पोहोचला. बुद्ध एका झाडाखाली ध्यान करत होते, इतके शांत, इतके प्रसन्न. ते पाहून राजाला वाटलं, असं शांत जीवन मी का जगू शकत नाही? राजाचा प्रश्न. राजा नतमस्तक होत म्हणाला, बुद्धदेव, माझ्याकडे सगळं आहे, संपत्ती, सत्ता, कीर्ती, तरीही माझं मन शांत नाही. मला कळत नाही, हे सुख का नाही मिळत. कृपा करून मला मार्ग दाखवा. बुद्धांची पहिली शिकवण, त्याग. बुद्धांनी डोळे उघडले, हलकसं स्मित केलं आणि विचारलं, राजन, जर तुझ्या हातात माती भरलेली असेल आणि तुला त्याच हातात सोनं घ्यायचं असेल तर काय करावं लागेल? राजा विचारात पडला. मला मला माती फेकून द्यावी लागेल. बुद्ध म्हणाले, तसंच आहे. तुझ्या मनावर लालसा, लोभ आणि मोहाचं ओझं आहे. तोपर्यंत ख्या सुखाला जागा कशी मिळेल? राजाच्या मनात जणू प्रकाश पडला. मीच माझ्या अस्वस्थतेला जन्म दिला आहे. दुसरी शिकवण, आत्मपरीक्षण. बुद्ध पुढे म्हणाले, राजन, तुला वाटतं सुख बाहेर आहे, संपत्तीमध्ये, वस्तूंमध्ये, कीर्ती. पण खरं सुख कुठे आहे? ते फक्त तुझ्या आत आहे. स्वतःच्या मनाला जिंकणं शिक. स्वतःला प्रश्न विचार, मी कोण आहे? माझ्या आयुष्याचं खरं उद्दिष्ट काय आहे? राजाला जाणवलं की तो फक्त बाहेरचे यश शोधत राहिला, पण मनाच्या आत डोकावलंच नाही.
हे आतापर्यंत का नाही समजलं, तो स्वतःलाच विचार करू लागला. तिसरी शिकवण, सेवा आणि समाधान. बुद्धांनी त्याला एका गरीब माणसाकडे नेलं. तो माणूस खूप कष्टाने लाकडं गोळा करत होता, पण चेहऱ्यावर शांत स्मित होतं. हे बघ राजन, बुद्ध म्हणाले, याच्याकडे संपत्ती नाही, सत्ता नाही, तरीही हा आनंदी आहे. का बरं? राजाने विचारलं. हो, खरंच. हा आनंदी कसा? मला हे शिकायचंय. तो गरीब माणूस म्हणाला, माझं रहस्य सोपं आहे, मी कमी अपेक्षा ठेवतो आणि जे काही आहे त्यात समाधानी राहतो. शिवाय दुसऱ्यांच्या मदतीने मला समाधान मिळतं. बुद्धांनी समारोप केला. राजन, तुझ्या आयुष्यातील खरा आनंद सत्तेत किंवा संपत्तीमध्ये नाही, तो दुसऱ्यांच्या भल्यासाठी केलेल्या सेवा आणि मनाच्या शांतीमध्ये आहे. सेवा करणारा माणूस कधीही अस्वस्थ राहत नाही. राजाचा बदल. राजा विचार करू लागला, मी फक्त स्वतःसाठीच जगतोय, पण हे चुकीचं आहे. त्या दिवसानंतर राजा अमर सिंह बदलला. त्याने आपल्या साम्राज्यात गरिबांसाठी मदतीचे कार्यक्रम सुरू केले, लोकांसाठी रस्ते, पाण्याची व्यवस्था केली. आणि हो, तो स्वतःही ध्यान करू लागला. आता त्याच्या चेहऱ्यावर शांत स्मित होतं. कथेमधील संदेश. ही कथा सांगते की सुख कुठेही बाहेर नाही, ते आपल्या मनात आहे. त्याग, सेवा आणि आत्मपरीक्षण हेच खऱ्या सुखाचं रहस्य आहे. संपत्ती मिळवणं सोपं आहे, पण मनाचं समाधान मिळवण्यासाठी आपल्याला बदल घडवावा लागतो.